महायुती चषक टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेत कागलच्या सार्थक शुभम सुपर किंग्जनं विजेतेपद पटकावलं. अंतिम सामन्यात राजधानी वॉरियर संघावर सात धावांनी मात करत सार्थक शुभम सुपर किंग्जनं हा विजय मिळवला. कागलच्या श्री छत्रपती शाहू स्टेडियमवर ही स्पर्धा घेण्यात आली.
dhananjay mahadik युवा शक्तीच्या माध्यमातून राजू कचरे यांनी महायुती चषक टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं होतं. निमंत्रित आठ संघांच्या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेतील अंतिम सामना सार्थक शुभम सुपर किंग्ज आणि राजधानी वॉरियर यांच्यात झाला. सार्थक शुभम संघानं प्रथम फलंदाजी करताना आठ षटकात ब्याण्णव धावा केल्या. त्यामध्ये सागर मकवाने यानं नाबाद सत्तावन्न धावांचं योगदान दिलं. राजधानी वॉरियर संघातील फलंदाजांनी ब्याण्णव धावांचा पाठलाग करताना सुरुवातीला चांगली फलंदाजी केली, मात्र ठराविक अंतरानं त्यांचे फलंदाज बाद होत गेल्यानं सार्थक शुभम सुपर किंग्जनं सात धावांनी विजय मिळवला. जिल्हा बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने यांच्या हस्ते स्पर्धेचं बक्षीस वितरण करण्यात आलं. महायुती चषक विजेत्या सार्थक शुभम सुपर किंग्ज संघाला चषक आणि रोख एकावन्न हजार रुपये देऊन गौरवण्यात आलं. तर स्पर्धेत दुसरा क्रमांक मिळवलेल्या राजधानी वॉरियरला चषक आणि एकवीस हजार रुपये देऊन सन्मानित करण्यात आलं. या स्पर्धेतील तिसरा क्रमांक राजे समरजित सिंह घाटगे स्पोर्ट्सनं तर चौथा क्रमांक राज डेव्हलपर स्पोर्ट्सनं मिळवला. या संघांना चषक आणि प्रत्येकी पाच हजार पाचशे सत्याहत्तर रुपये देऊन गौरवण्यात आलं. या स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज म्हणून शिवप्रसाद पाटील, उत्कृष्ट फलंदाज म्हणून विनोद शेवाळे तर सामनावीर म्हणून सागर मकवाने याची निवड करण्यात आली. बक्षीस वितरण समारंभाला प्रवीण काळबर, सतीश पोवार, विवेक लोटे, सुशांत भालबर, जावेद नाईक, संजय चव्हाण उपस्थित होते.